मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक नियंत्रणासाठी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर. मुंबई गोवा महामार्गावर गणेशोत्सव काळात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. यावर मार्ग म्हणून महामार्गावर वाहतूक पोलिसांनी ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. यासाठी खारपाडा आणि पाली या दोन ठिकाणी ए एन पी आर कॅमेरे आणि नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला असून या माध्यमातून रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांवर नियंत्रण ठेवलं जात आहे. त्यामुळे सद्यस्थितीत महामार्गावर वाहनांची संख्या वाढली असली तरी पूर्वीप्रमाणे वाहतूक कोंडी होताना दिसत नाही.
याच्यामध्ये माननीय एस पी आंचल दलाल मॅडम यांच्या संकल्पनेतून आपण दोन ठिकाणी खारपाडा आणि पाली या दोन ठिकाणी आपण ए I integrated असलेले सी सी टी व्ही कॅमेरे बसवले, जेणेकरून आपल्याला सिस येणाऱ्या वाहनांची एक्झॅक्ट संख्या कळते, जेणेकरून आम्हाला पुढील नियोजन करणं लगेच सोपं जातं. म्हणजे जर वाहनांचा फ्लो वाढला असेल तर आम्हाला अगोदरच कल्पना येते त्यांच्या ए आयकडून, म्हणजे कल्पना येते की वाहनांचा फ्लो वाढलेला, जेणेकरून आम्ही त्यानंतर तिथून त्यांना इथं पोचायला जेवढा वेळ लागतो त्या मधल्या टप्प्यामध्ये आम्ही जी अवजड वाहनं आहेत ती बाजूला घेऊन टाकतो लगेच. आणि ज्यावेळेस ए आय म्हणजे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात ज्या ज्याच्यामध्ये वाहनांची संख्या आपल्याला कळते त्याच्यानुसार जर फ्लो कमी असेल वाहनांचा तर त्यानुसार आपण अवजड वाहनांना या इथून मार्गक्रमण करायला मुभा देतो. याच्यामुळं आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण पाहत असाल की आत्तापर्यंत वाहनांचा फ्लो इतका असूनही कुठेही वाहतूक कोंडी झालेली नाही, सर्व वाहनं सुरळीत चाललेली आहेत. फक्त mangaonमध्ये फक्त थोडं स्लो आहे, परंतु वाहतूक कोंडी अशी किंवा वाहनं थांबून राहिलीत अशी सिच्युएशन कुठेही निर्माण झालेली नाही आहे सध्या तरी.